नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजची सकाळ झाली आहे मस्त आणि कालच ठरवून ठेवलं होतं की आजसुद्धा चार ते पाच ब्लाऊज दिवसभरामध्ये पूर्ण करायचे आहेत आणि त्यात आमच्या मावशी गावाला गेलेल्या आहेत आणि आता मला हे काम पूर्ण करणं हे पूर्ण एकटीवर लोड येतो आहे. तरी पण मी विचार केला तर की काही हरकत नाही. आणि कसं आहे बिझनेसमध्ये बघा, आपण कोणावरती डिपेंड राहिलो तर आपलं आपण कुठलंच काम करू शकत नाही. त्यामुळे काही वेळेस वर्कर्स नसतील तरीसुद्धा काही ऑर्डर्स ह्या आपल्याला पूर्ण करून द्यायला लागतात, हे गृहीत धरूनच आपण मेंटली प्रिपेअर राहायचं. सो यावेळेस माझंही तसंच झालेलं आहे. अचानक एका लग्नाची ऑर्डर आली, म्हणजेच नवरीच्या नवरदेवाच्या आईचे सात ब्लाऊज होते आणि ते मला जवळजवळ तीन दिवसात पूर्ण करून द्यायचे होते. तर मग मी विचार केला चला हरकत नाही, आणि ऑर्डर घेताना पण मी विचार करूनच ऑर्डर घेतली, कारण मला माहिती होतं मावशी नाही आहेत. सो म्हटलं तीन दिवसात आपल्याला हे सात ब्लाऊज आणि आधीचे पण काही पेंडिंग ब्लाऊज होते हे सगळं पूर्ण करायचं आहे काम. पण म्हटलं चला एक चॅलेंज आहे स्वतःसाठी. सो मी बघा इथे कटिंग करते, एकावर एक दोन ब्लाऊज ठेवलेले आहेत. पहिल्यांदा एक ब्लाऊज कट करून त्यांना स्टिच करून ट्रायलला दिला होता, तो परफेक्ट बसला आणि त्याचं मी एक पेप फॅब्रिक कटिंग करून ठेवलं होतं. मी बऱ्याचदा असंच करते, जर जास्त ब्लाऊज असतील तर एक ट्रायलला ब्लाऊज देते आणि तो जर परफेक्ट बसला तर त्याचं कटिंग मी ठेवते आणि त्याचप्रमाणे मग नेक्स्ट कटिंग करते. आणि अदरवाईज काही चेंजेस असतील तर मग मी लगेचच पुढच्या ब्लाऊजमध्ये त्यातले काही चेंजेस मी करून घेते. सो मी बघा एकावर एक दोन अस्तर ठेवलेले आहेत आणि त्याला इस्त्री करून घेतली म्हणजे ते एकमेकांना चिकटतील आणि जास्त छान फिनिशिंग येईल. आणि त्यावरतीच ते फॅब्रिक ठेवून मी फटाफट असं हे कटिंग करून घेतलेलं आहे. एल्बो स्लीव्ज होती त्यामुळे मी अस्तर जरा एक्स्ट्राचंच ठेवलं आहे, कारण जेव्हा घाईच्या वेळेस आहे ना अस्तर वगैरे जोडाजोड बिलकुल नको वाटते. त्यामुळे मग असं वाटतं की आपण शिलाई तर घेतो ना, मग काय हरकत आहे, सव्वा मीटर किंवा दीड मीटर अस्तर आणलं तर काही फरक नाही पडत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्याकडे शिलाई किती आहे. सो प्रिन्सेस कट ब्लाऊजची मी साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत फक्त अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई घेते आणि पॅटर्न वगैरे असेल तर त्याचे वेगळे चार्जेस असतात. सो हरकत नाही, काय वाटत नाही, मग तीस पस्तीस रुपये अस्तरला गेले तरी काही वाटत नाही. आणि बघा इथे मी आता ॲट ए टाईम मी चार ब्लाऊज काढलेले आहेत. चारही ब्लाऊजचं माझं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. खरं तर सहा ब्लाऊज आहेत, एक मी ऑलरेडी ट्रायलला दिलेला आहे, तो छान बसला त्यांना. आता अस्तर तर कट करून झालं आहे, आता फटाफट फॅब्रिक कट करून घेते. म्हणजे आता दिवसभराचं टार्गेट तर सकाळी सकाळीच मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघूया संध्याकाळपर्यंत हे टार्गेट पूर्ण होतं आहे का. चला मग बघा झाले तिथे चारही ब्लाऊज कट करून झालेले आहेत आणि हुश, मी आता एकदम छान असा श्वास घेतला की मला टेन्शन होतं. पहिल्यांदा एकदा कटिंग करून ठेवले ना ब्लाऊज, मग स्टिचला फारसा वेळ लागत नाही. अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासामध्ये एक एक ब्लाऊज सलग बसलं तर स्टिच होतो. पण जसं तुम्हाला माहिती आहे, मी घरातूनच काम करते, त्यामुळे कोणी ना कोणीतरी येणं, बेल वाजणं, ओम खाली जातो खेळायला, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. शिवाय घरामध्ये पण घरामध्ये असल्यानंतर आपल्याला बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष ठेवावंच लागतं. सो त्यामुळे थोडासा वेळ आपला इकडे तिकडे जातो, मध्येच फोन कॉल येतो, फोन कॉल अटेंड करत बसावं लागतं. शिवाय बाकीच्या पण गोष्टी असतात. सो एवढं इग्नोर करून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या. बघा, अजून मी दोन ब्लाऊज बाजूला काढून ठेवले आहेत, आत्ता मी चार ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. आणि त्यात काय झालं, माझी जी जुनी कात्री होती ती अजिबात काम करत नव्हती. आणि मग मी विचार केला की अरे बापरे, आता एवढा लोड आहे कामाचा आणि त्यात आपली कात्री काम करत नाही, मग खूप चिडचिड होणार. सो मग मी म्हटलं चला आपल्याला कात्री घ्यायची. तर काल मी मस्त असं टेलरिंगचं सामान घ्यायला गेले, तर मग मी तिथे एक ज्युपिटरची कात्री घेतली. मी ज्युपिटरची मागितली होती, पण ही वेगळ्याच ब्रँडची आलेली आहे, बट मला खूप गरज होती त्यामुळे मी घेतली आणि कात्री छान वाटली मला. आणि मी नेहमी दहा नंबरची कात्री वापरते, सो मी दहा नंबरचीच घेतली. साडेतीनशे रुपये प्राईस सांगितली होती, पण मी तीनशेला डन केली, कारण नेहमी मी त्याच दादांकडे टेलरिंग मटेरियल घेते, त्यामुळे त्यांनीसुद्धा मला बजेटमध्ये दिलेली आहे. सो ह्या कात्रीने माझं आजचं काम तर खूप सुलभ म्हणजे सुलभच केलेलं आहे, कारण मी ॲट ए टाईम चार चार अस्तर एकावरती एकावर एक एकावर एक ठेवून मी कटिंग केलेलं आहे, त्यामुळे खूपच भारी वाटते. नाही तर मग दोन दोन जेव्हा कात्री त्रास देते ना, तेव्हा एक आणि दोन अस्तर कट करायचं आणि हात पूर्ण दुखून जातो आणि खूप चिडचिड होते. चला मग आता पहिला गुलाबी कलरचा ब्लाऊज घेतलेला आहे मी स्टिचिंगला. आणि बऱ्याचदा जेव्हा बॅक टू बॅक मला दोन तीन ब्लाऊज शिवायचे असतात ना, आता आपलं हे मशीन म्हणजे एकदम मॅजिक झालेली आहे. उषाचं मशीन आहे माझं हाय स्पीडचं. तर मी इथे काय करते, तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते की दोन तीन बॉबिन एट ए टाईम मी भरून ठेवते. म्हणजे बॉबिन भरण्यामध्ये जो वेळ आपला जातो ना तो वाचतो. बघा, मी शेजारी रेड कलरचा ब्लाऊज मला नेक्स्ट शिवायचा होता, त्यामुळे मी दुसऱ्या बाजूला एक रेड कलरचा रीळ लावून घेतला आहे आणि तो मी बॉबिनला वरती अटॅच केला आहे. म्हणजे इथे खाली मी स्टिच करता करता माझी तिकडे रेड कलरची बॉबिनसुद्धा भरली जाणार आहे. आणि एक बॉबिनमध्ये एक ब्लाऊज पूर्ण हा कंप्लीट होतो, अजिबात दोरा उरत नाही, अगदी थोडासा दोरा उरतो, मग तो आपण काढून टाकू शकतो. त्यामुळे पूर्ण बॉबिन मी फिल करते. सो चला मग हा पटापट ब्लाऊज स्टिच करून घेते. तर बघा, हा ब्लाऊज पूर्ण स्टिच झाला आहे, फक्त फिटिंग बाकी आहे. पण मला ह्याला आधी इस्त्री करायची आहे, म्हणून मी ह्याला फिटिंग करायला बाजूला ठेवला आहे. कारण जेव्हा थोडे महागाच्या साड्यांवरचे ब्लाऊज असतात आणि कस्टमर डायरेक्ट इस्त्री न करता डायरेक्ट कस्टमर घालणार असतात, तेव्हा आपल्याकडून ते फिनिशिंग करून देणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मग मी फिटिंग करायचं बाजूला ठेवलं आणि पहिला हा ब्लाऊज मी इस्त्री करून मग फिटिंग करणार आहे. आता घेतला मी पुढचा रेड कलरचा ब्लाऊज, जसं मी तुम्हाला आधी म्हणाले त्याची बॉबिन भरून रेडी आहे बघा मशीनवरती. आता ती बॉबिन लगेच अटॅच करून मी स्टिचिंगला बसणार आहे. पण त्याचबरोबर दुपारचा थोडासा वेळ होता माझ्याकडे आणि थोडं जेवण झाल्यानंतर हा ब्लाऊज होता ज्याचं मी आरीवर्क करायला घेतलेला आहे. हा ब्लाऊज मला पुढच्या दोन दिवसानंतर द्यायचा आहे.
पण जेव्हा मी हॉलमध्ये टी व्ही वगैरे बघता, जेवण करून थोडंसं मला रिलॅक्स व्हायचं आहे, मशीनवर नाही बसायचं आहे, तेव्हा मग मी थोडं थोडं हा आरीवर्कचा ब्लाऊज पूर्ण करते. तर याचं एका बाहीचं हे पूर्ण झालेलं आहे, तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि स्वयंपाक वगैरे आवरून मी हे कटिंग करायला घेतलेले आहेत ब्लाऊज. तर मी सकाळी जे तुम्हाला दोन ब्लाऊज दाखवले होते, चार ब्लाऊज बाजूला ठेवून कटिंग केलेले. आणि हे आता ह्याचं अस्तर घेतलेलं आहे, पहिलं मस्त इस्त्री करून घेतलं आणि एक ब्लाऊज जो आहे तो मला स्टिच करायचा बाकी आहे. मे बी मला वाटते तीन ब्लाऊज इथंपर्यंत माझे डन झालेले आहेत. सो एक ब्लाऊज मी ठेवलेला आहे, हा ब्लाऊज मी रात्री तयार करणार आहे. तर म्हटलं हा हे जे फॅब्रिक म्हणजे हे जे कटिंग आहे ते कटिंग पुन्हा मला करावं लागू नये म्हणून मी एक ब्लाऊज मागे ठेवून मी पुढचे दोन ब्लाऊज कटिंग करून घेते. तर मी पुढ पुढचा ब्लॅक आणि हा ब्लाऊज मी स्टिच करून घेतला. तर हा होता लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज, जसं की बघा तुम्ही बघताय पिस्ता कलरचा. मग नंतर मी मला क्लिक झालं की आपल्याला जर वेळेत ब्लाऊज देणं झालं नाही तर लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज मागे राहायला नको, म्हणून मग मी आधी हे दोन्ही ब्लाऊज कट करून घेतले आणि मग म्हटलं वेळ मिळेल तसं आपण स्टिचिंग करू. तर मग मी त्यातला एक मोरपंखी कलरचा जो ब्लाऊज होता तो मी बाजूला ठेवला आणि मग मी घेतला आहे पिस्ता कलरचा ब्लाऊज स्टिच करायला, ब्लॅक आणि मोरपंखी बाजूला ठेवला. मग आज रात्री मी हा पिस्ता कलरचा ब्लाऊज मी पूर्ण केला. तर अशा प्रकारे बघा तुम्ही, इतका पसारा झालेला आहे भयंकर. जेवल्यानंतर मी हा ब्लाऊज पूर्ण केला आणि रात्री जवळजवळ साडे अकरा वाजता हे मी शूट करते. म्हटलं हे चार ब्लाऊज जरी मी पुढे दिले आणि नंतर दोन ब्लाऊज लग्नाच्या दिवशी जरी दिले तरी होईल, कारण मला आता भयंकर टेन्शन यायला लागलं आहे सगळ्या कामांचं, कारण आरीवर्कचा एक ब्लाऊज पण मला पूर्णपणे द्यायचा आहे. तर हा पण ब्लाऊज पूर्ण झाला, याला छान इस्त्री करून घेतलेली आहे आणि आता हा मावशींकडे हुकलुकला हे चारही ब्लाऊज जाणार आहे. सो मी चला फायनल तुम्हाला आज दिवसभरामध्ये किती ब्लाऊज शिवले हे दाखवते. तर रेड कलरचा, पिंक कलरचा आणि हा फोर्थ कलर फोर्थ ब्लाऊज. आता फक्त मोरपंखी कलर आणि ब्लॅक कलरचे असे दोन ब्लाऊज राहिलेले आहेत. सो मी हे उद्या सकाळी पूर्ण करेल आणि बघूयात होत आहेत का, पण मी आज दिवसभरात माझं चार ब्लाऊजचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. सो असे बघा शेवटी मी तुम्हाला दाखवते हे दोन ब्लाऊज माझे बाकी आहेत, हे मी उद्या करेन, म्हणजे जवळजवळ दीड दिवसात मी सहा ब्लाऊज पूर्ण करणार आहे, मला गॅरंटी आहे. चला मग कसा वाटला आजचा ब्लॉग? दिवसभराचं माझं रुटीन शेअर केलं. आता मला स्वयंपाक आणि जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य नसतं, कारण खूप धावपळ होती माझी भयंकर. मग जसं जमेल तसं मी मध्ये मध्ये उठून हे करत असते. सो आता हे ब्लाऊज चाललेले आहेत हुक आणि लुक आणि हात शिलाई वगैरे करण्यासाठी इस्त्री करूनच देते, कारण त्या पण व्यवस्थित हँडल करतात, त्यांना आता सवय झालेली आहे. चला मग उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. पुढचे हे दोन ब्लाऊज आणि अजून एक अरिवर्कचा ब्लाऊज जो पूर्ण झाला आहे तो मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल. चला मग बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.